लहान लहान पुऱ्यांमध्ये भरलेलं चटपटीत पाणी, मोजक्या बटाट्याचं आणि वाटाण्याचं मिश्रण म्हणजे देशभरातलं सगळ्यांचं आवडतं स्ट्रीट फूड पाणीपुरी. पाणीपुरीचं नाव जरी ऐकलं तरी तोंडाला पाणी सुटतं. गोलगप्पा म्हणा, गुपचूप म्हणा, पुचका म्हणा किंवा फुलका म्हणा, नाव बदललं तरी चव मात्र तीच. पण कधी विचार केला आहे का, हा चविष्ट शोध लावला तरी कोणी? याबद्दल इतिहासात दोन कथा प्रचलित आहेत. त्या अशा की काही जण म्हणतात की पहिली पाणीपुरी मगध साम्राज्यात बनली, पाटलीपुत्रामध्ये. तिथं कोणीतरी एक हुशार स्वयंपाकी होता ज्याने या चवीला जन्म दिला. आणि दुसऱ्या एका कथेनुसार या पाणीपुरीचा संबंध चक्क महाभारताशी लावला जातो. द्रौपदी जेव्हा पांडवांच्या घरी आली तेव्हा कुंतीने तिची परीक्षा घेतली. उरलेली भाजी आणि एकच पोळी होईल एवढा गोळा आणि सांगितलं की पाचही पांडवांचं पोट भरलं पाहिजे. आता यामधून जे जन्माला आलं ते म्हणजे आपल्या सर्वांची आवडती पाणीपुरी. कुंती म्हणाली, हे तर अमर आहे आणि आजही ते अमर आहे. जगात काहीही बदलू दे, पण पाणीपुरीच्या चवीला मात्र पर्याय नाही. तुम्हाला काय वाटतं, पाणीपुरीचा शोध कोणी लावला असेल? आणि तुम्हालाही पाणीपुरी आवडत असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा.